विद्यार्थी मित्र हो, आज आपल्या विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री योगेश शेळके सर यांच्या कन्येचा कुमारी वृंदन योगेश शेळके हिचा वाढदिवस आज आपण आपल्या विद्यालयामध्ये अनोख्या पद्धतीने साजरा केलेला आहे. सरांची कल्पना अशी आहे की पाश्चिमात्य पद्धतीने वाढदिवस साजरा न करता एक पर्यावरणपूरक संदेश या वाढदिवसाच्या निमित्ताने विद्यार्थ्यांना द्यावा या हेतूने आपल्या मुख्याध्यापकांनी प्रत्येक विद्यार्थ्याला कन्या कुमारी वृंदन योगेश शेळके हिच्या हस्ते एक एक रोपटं वाढदिवसाच्या निमित्ताने भेट दिलेला आहे.